व्हिडिओ नंबर 283. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे उन्हाळ्यात वाढते युरिन इन्फेक्शन कसे ते बघूया. एका सर्वेक्षणानुसार देशात दरवर्षी एप्रिल ते जुलै महिन्यात UTIच्या युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन केसेस सर्वात जास्त समोर येतात. या काळात हवामान उष्ण आणि उकाड्याने भरलेले असते, जे सूक्ष्म जंतू निर्मितीस अनुकूल असते. हे संक्रमण बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगसमुळे होऊ शकते, पण याच्या 90% केसेस ई कोलाई बॅक्टेरियाच्या संक्रमणाने होत असतात. 50% महिलांच्या जीवनात एकदा UTI अवश्य होत असतो. यापैकी 75 ते 90% केसेस कमी वयाच्या महिलांच्या असतात. लक्षणे अशी ओळखा. युरिन इन्फेक्शन पास करताना जळजळ होणे. कसे ओळखायचं? युरिन पास करताना जळजळ होणे, वारंवार पण थोड्या प्रमाणात युरिन पास होणे, युरिनला तीव्र वास येणे वा पेल्विक क्षेत्रात वेदना होणे याची लक्षणे आहेत. पोटाच्या खालील भागात दुखणे, युरिन क्लाउडी म्हणजे ढगाळ रंगाची होणे, युरिन लीक होणे व किंचित तापही असू शकतो. ही एक लक्षणं. उन्हाळ्यात का वाढतो हा धोका? UTI urinary सिस्टीमच्या कोणत्याही भागात म्हणजे किडनी, युरेटर, मूत्राशय आणि मूत्रमार्ग होऊ शकतो. हे संक्रमण युरिनरी ट्रॅकच्या खालच्या भागात ब्लॅडर व युरेथ्रात जास्त होतो. असे UTI इतर मोसमातही होऊ शकतो, पण उन्हाळ्यात याच्या सर्वात जास्त केसेस दिसून येतात. उन्हाळ्यात घाम जास्त निघतो, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या होते आणि या कारणामुळे लोक युरिन कमी पास करतात, तेव्हा बॅक्टेरियाला युरिनमध्ये उत्पन्न होण्याची संधी मिळते. अरे बाप! असा करू शकता बचाव. कसा बघूया. सुती कपड्यांची अंतर्वस्त्रे घालावीत. युरिन रोखून धरू नये. पाण्यासह इतर द्रवपदार्थ जास्त प्रमाणात घ्यावेत. दरवेळी युरिन पास केल्यानंतर पाण्याचा वापर करू नका. टिश्यू पेपरचा वापर करा.
स्विमिंग पुलामध्ये स्नान केल्यानंतर शरीर व्यवस्थित पुसून कोरडे कपडे घालावे. सामान्यपणे स्नानानंतर शरीर व्यवस्थित पुसून घ्यायला हवे. Very good. स्वच्छ व साफ सार्वजनिक शौचालयाचाच वापर करावा. शक्यतो इंडियन टॉयलेटचाच वापर करायचा प्रयत्न करावा. Very good. Antioxidants युक्त खाद्यपदार्थ म्हणजे करवंदे, संत्री, दही, dark chocolate, tomato, yogurt, green tea, broccoli, पालक, डाळिंब याचा आहारात समावेश करावा. Very good. का होतो वारंवार UTI? ज्या महिलांना एकदा UTI होतो त्यांच्यापैकी 30 ते 40 महिलांमध्ये ते वारंवार होण्याची भीती असते. बाप. काही महिलांना एक महिन्यात 2 ते 3 वेळा हे संक्रमण होत असते. बापरे. हे टाळण्यासाठी साफसफाईकडे लक्ष द्यावे. पाणी व द्रव पदार्थाचे सेवन जास्त प्रमाणात करावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.